देवळातल्या देवाला दर्शन घ्या किंवा नका घेऊ, गळ्यात माळ घाला किंवा नका घालू, गड्या माळ घाला असं म्हणणारच नाही मी. पण तुम्ही जिवंत लक्ष्मी नारायणाची जर पूजा केली ना दादा, तुम्हाला कुठल्याच तीर्थाला जायची गरज नाही. न लगते सायस जावे मनांतर सुखी येतो घरा नारायण. जर भगवंत तुम्हाला भेटावा असं वाटत असेल तर घरामध्ये दोन जिवंत आई वडील आहेत, दोन जिवंत दैवत आहेत, लक्ष्मी सारखी माय आणि नारायणासारखा आपला बाप आहे, त्यांची सेवा करा. तुम्हाला कुठंच कुठल्या तीर्थाला जायची गरज नाही. तुका म्हणे मायबाप अवघे देवाचे स्वरूप. अरे ज्याच्यासाठी अख्खं विश्व निर्माण झालं, ज्या माता पित्याची सेवा करत होता भक्त पुंडलिक, अरे सेवेचं फळ म्हणून एक दिवस नाही, दोन दिवस नाही, एक तास नाही, तर योग्य 28 विठेवरी उभा आणि वामांगे रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा, चरणी बाहे भीमा उद्धारी जगा. अरे जिनं जगाचा उद्धार केला, ज्या विश्वाचा विश्व व्यापक त्या पंढरपुरामध्ये आला. कुठं ती द्वारका, कुठं ती काशी आणि कुठं पंढरपूर. पण आईवडिलांची सेवा कोणीतरी करतय, याच्याकरता ब्रह्मांडाचा धनी, विश्वाचा मालक, पंढरीचा मालक पंढरपुरामध्ये आला. एवढी आईवडिलांच्या चरणाची सेवा करण्यामध्ये ताकद आहे. मी तुम्हाला सांगेल, देवाऱ्यातल्या देवाच्या पाया पडू नका, पण रोज जर आईचे दर्शन, एक वेळा जरी आईचे दर्शन घेतलं तरी तुम्हाला देवाऱ्यातले सगळे देव भेटायला आल्याशिवाय राहणार नाहीत. नका दगडाच्या मूर्तीची पूजा करू, तुम्ही जर जिवंत मूर्तीची पूजा केली तर दगडातला देव त्याला सुद्धा पाजर फुटून तो बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद.